31 डिसेंबर आहे, रात्र उलटणार, रात्र वैऱ्याची आहे, है ना, रात्र थोडी निसोगे फार. मग साऱ्या जणांनी मोठ्या मनानी घडलं ते घडलं, अहो कुणी ठेवू नका ध्यानी. झालं गेलं सारं विसरू, झालं गेलं 2024 मध्ये, झालं गेलं सारं विसरू. मनाचू गाऊ फेर हा धरू, नाचू गाऊ या फेर हा धरू, नव्या वर्षाच आज स्वागत करू. साऱ्या जणांनी मोठ्या मनानी, साऱ्या जणांनी मोठ्या मनानी, घडलं ते घडलं धरू नका ध्यानी, घडलं ते घडलं धरू नका ध्यानी. झालं गेलं सारं विसरू, झालं गेलं सारं विसरू. नाचू गाऊ या फेर हा धरू, नाचू गाऊन फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊ या फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊ फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊ या फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. जरी संकटे आली किती, जरी संकटे आली किती, मनी धरायची नाही कुणी भीती. जरी
धरायची नाही कोणी भीती, मनी धरायची नाही कोणी भीती.
जरी संकटे आली किती, मनी धरायची नाही कुणी भीती. नाही सोडायची आपली नीती, लोक करायला पाहिजे स्तुती, लोक करायला पाहिजे स्तुती, लोक करायला पाहिजे स्तुती. वाटेल हेवा करू जनसेवा, वाटेल हेवा करू जनसेवा. कायम ठेवूया सुरू, कायमच ठेवूया सुरू. नाचू गाऊया फेरहा धरू, नाचू गाऊ फेरहा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊया फेरहा धरू, नव्या वर्षात स्वागत करू.
फेरहा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. फेरहा धरू, नव्या वर्षात स्वागत करू.
म्हणून नवीन वर्ष आहे 2025. या सालामध्ये आपण काही क्षणामध्ये पदार्पण करणार आहोत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी स्तवन मी राहिलेलं आहे. वेड वाकर प्रत्येकाला संकल्प करायचा आहे. जे काही मागचं घडलं, जे काही झालं असेल, काही वादविवाद असतील, काही कमी गोष्टी असतील आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या, पण या नवीन वर्षामध्ये एका नव्या उमेदीने, एका नव्या जोशाने त्या गोष्टी या मानवी जीवनासाठी ज्या आपल्याला लागणार आहेत त्या आपण पूर्णत्वास देऊ. हा प्रत्येकाने या गर्दीमधल्या बद्दल विषय करायचा आहे म्हणून म्हणतो. नव्या जोमाने जाऊया पुढे, नव्या नवतीचे गिरवू धडे, नव्या नवतीचे गिरवू धडे,
नव्या नवतीचे गिरवू धडे.
प्रगतीचे पाऊल पडे, नका चालू कुणी वाकडे, नका चालू कुणी वाकडे,
नका चालू कोणी वाकडे.
2025 साल निघून गेला, 2025 साल निघून गेला जुना तो काळ. एकमताने जगिया करू, एकमताने जगिया करू, नाचू गाऊ फेर हा धरू, नाचू गाऊ या फेर हा धरू, नव्या वर्षाच स्वागत करू. नाचू गाऊ या फेर हा धरू, नव्या वर्षाच स्वागत.
फेर हा धरू, नव्या वर्षाच स्वागत करू. फेर हा धरू, नव्या वर्षाच स्वागत करू.
त्या जणांनी, त्या मनाने ते घडलं, झालं गेलं सारं विसरू, झालं गेलं सारं विसरू. नाचू गाऊ फेर हा धरू, नाचू गाऊ फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊ फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू.
फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू. नाचू गाऊ फेर हा धरू, नव्या वर्षात स्वागत करू.